स्वागत आहे आपलं रियाज रेसिपी मराठीमध्ये. आज आपण बघणार आहोत बिना पाकाचे डिंक लाडू. इथे बघू शकता किती छान असं बाइंडिंग आलेलं आहे लाडवांना आणि कसे दाणेदार असे छान व्यवस्थित टेक्स्चर आलेलं आहे लाडवांना. एकदम सहज वळले जातात लाडू. त्यासाठी खूप सारे टिप्स आणि ट्रिक्स सांगितले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी काचेच्या वाटीने संपूर्ण साहित्य मोजून घेतलेलं आहे. तुम्ही कोणतीही वाटी घेऊ शकता. किसलेलं खोबरं घेतलेलं आहे अडीच वाटी, खारीक घेतलेले आहे अडीच वाटी, अक्रोड एक वाटी, बदाम एक वाटी, काजू एक वाटी, पाव वाटी पिस्ता, गूळ घेतलेला आहे अर्धी वाटी किसलेला बारीक, डिंक घेतलेला आहे एक चमचा गच्च भरून, ह्या चमच्यानेच मोजून घेतलेला आहे. तीळही या चमच्याने एक चमचा गच्च भरून घेतलेले आहे. आपण इथे तूप घेतलेलं आहे काचेच्या वाटीने मोजून दीड वाटी तूप घेतलेलं आहे आपण. एक वाटी मनुके, अर्धे वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. इथे बघू शकता खारीक जे आहे ते बिया काढून बारीक तुकडे करून उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहे आपण 3 दिवस. उन्हामध्ये का वाळवले ते व्हिडिओमध्ये पुढे सांगितलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जाडसर कढई मीडियम फ्लेमवरती गरम करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये पांढरे तीळ टाकून लालसर होईपर्यंत एकसारखे हलवत भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजून घेतल्यानंतर ते काढून घेऊन त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकून गॅस बारीक मोठा करत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजल्यानंतर ते काढून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये आपण जे तूप घेतलेलं होतं ते तूप 2 चमचे घालून घ्यायचं आहे. तूप टाकल्यानंतर आपण पहिल्यांदा डिंक तळून घेणार आहोत. इथे बघू शकता मी 1 चमचा डिंक घेतलेला आहे, तो डिंक घालून घेणार आहोत. व्यवस्थित असं फुलेपर्यंत डिंक तळून घेणार आहोत. इथे डिंक आपला तळलेला आहे. डिंक तळल्यानंतर तो काढून घेऊन एका भांड्यामध्ये त्याच तुपामध्ये आपण खोबरं आहे किसलेलं ते खोबरं घालून घेणार आहोत. खोबरं घातल्यानंतर ते व्यवस्थित असं हलकंसं ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. जास्तही खोबरं भाजायचं नाही आहे. जास्त खोबरं भाजल्यानंतर त्याचा वास येतो लाडवांमध्ये, त्याच्यामुळे हलकंसं ब्राऊन करायचं आहे खोबरं. इथे बघू शकता तुम्ही खोबरंही पटकन काढून घ्यायचं आहे. खोबरंही पटकन भाजलं जातं, त्याला जास्त वेळ नाही लागत. खोबरं काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये आपण पुन्हा 1 चमचा तूप घालून घेणार आहोत. काजू भाजून घ्यायचे आहेत आपले थोडेसे ब्राऊन होईपर्यंत एकसारखे हलवत राहायचं आहे, जेणेकरून काजू जास्त लाल नको व्हायला. काजू भाजल्यानंतर काजूही काढून घ्यायचे आहेत. त्याच राहिलेल्या तुपामध्ये आपण बदाम टाकून बदामही भाजून घेणार आहोत व्यवस्थित. इथे जास्त एक्स्ट्रा तूप घालण्याची आवश्यकता नाही आहे. बदाम घातल्यानंतर बदामही काढून घ्यायचे आहेत. तूप न घालता त्याच कढईमध्ये आपण खारीक भाजून घेणार आहोत छान व्यवस्थित. इथे आपण अक्रोड, पिस्ता, मनुके न भाजताच वापरणार आहोत. हे सगळं मिश्रण पूर्णतः थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं पूर्णपणे कोरडं असावं. पहिल्यांदा आपण तीळ घालून मिक्सरला 1 ते 2 वेळा फिरवून घेणार आहोत. त्याच भांड्यामध्ये आपण भाजलेलं खोबरं घालून घेणार आहोत.
खोबरं घातल्यानंतर आपण जो तळलेला डिंक आहे तो इथे बघू शकता. डिंक जर दोन बोटांवरती इझिली चुरला गेला तर समजायचं की डिंक व्यवस्थित तळला गेलेला आहे. तो डिंकही घालून घेणार आहोत. हे तिन्ही मिक्सरला एकदाच फिरवून रवाळ असं फिरवून घेणार आहोत. इथे बघू शकता कसं रवाळ असं आपण फिरवलेलं आहे. ताटामध्ये सर्व साहित्य काढून घेणार आहोत. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जी खारीक भाजलेली होती ती खारीक घालून मिक्सरला फिरवून घेणार आहोत. काही वेळेला काय होतं ना, खारीक ही ओलसर असल्यामुळे आपण जेव्हा ती मिक्सरला फिरवतो तेव्हा मिक्सरचं भांडं खराब होतं किंवा खारीकही लवकर बारीक होत नाही. त्यासाठी 2 ते 3 दिवस ब्या काढून उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहे. एकदम अगदी विकतच्यासारखी खारीकची पूड तयार होते घरी आणि तेही मिक्सरमध्ये पटकन तयार होते, जास्त वेळही नाही लागत. ही पुढेही आपण त्या ताटामध्ये काढून घेणार आहोत. त्याच भांड्यामध्ये आपण पुन्हा अक्रोड घालून मिक्सरला फिरवून घेणार आहोत. इथे मला अक्रोड बारीक करण्यासाठी 1 ते 2 मिनिट थोडा जास्तीचा वेळ लागला. इथे आपण अक्रोडची पूड करून घेणार आहोत आणि तीही ताटामध्ये व्यवस्थित काढून घेणार आहोत. सगळं मिश्रण एकाच ताटामध्ये व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. इथे आपण अक्रोडची पूड काढून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण जे भाजलेले काजू, बदाम, शेंगदाणे होते आणि पिस्ता न भाजलेला ते सगळं एक त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून व्यवस्थित असे जाडसर भरडून घ्यायचं आहे. जास्त बारीकही भरडायचं नाही आहे. इथे बघू शकता सगळं मिश्रण आपण एकाच भांड्यामध्ये मिक्स केलेलं आहे आणि ते मिक्सरला फिरवून घेणार आहोत. जाडसर अशी त्याची पूड करून घ्यायची आहे. इथे बघू शकता जाडसर आपण पूड केलेली आहे आणि ती पूड एक बाऊल भरून आपण काढून ठेवणार आहोत साईडला. का ते पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत. एक वाटी पूड काढल्यानंतर राहिलेली पूड आपण मिक्सरला रवाळसर अशी बारीक करून घेणार आहोत आणि नंतर ताटामध्ये काढून घेणार आहोत. इथे बघू शकता आपण ताटामध्ये काढून घेतलेले आहे सगळी पूड. त्यानंतर आपले जे मनुके घेतले होते एक वाटी ते मनुके आपण त्याच भांड्यामध्ये घालून मिक्सरला 1-2 वेळा फिरवून घेणार आहोत. मनुके हातून ओलसर असल्यामुळे व्यवस्थित बारीक होत नाही, त्याचा लगदा बनतो असा चिकटसर. त्यासाठीच आपण मगाशी ती पूड काढलेली होती, ती पूड याच्यामध्ये गरजेनुसार घालून घ्यायची आहे. पूड घातल्यामुळे मनुकेही व्यवस्थित बारीक होतात आणि मिश्रणही असं फडफडीत होतं, चिकटसर असं होत नाही. इथे बघू शकता आपण हे परत 1 ते 2 वेळा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथे बघू शकता किती व्यवस्थित असं फडफडीत मिश्रण झालेलं आहे आणि पूडही बारीक झालेली आहे आणि मनुकेही बारीक झालेले आहेत. हे सर्व आपण एका ताटामध्ये व्यवस्थित काढून घेणार आहोत. मग अशी बाउलमध्ये 1-2 चमचे पूड राहिली होती तीही आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. किसलेला गूळ आहे अर्धी वाटी, तोही गूळ याच्यामध्ये घालून घेऊन व्यवस्थित मिक्स करायचा आहे. या ताटामध्ये व्यवस्थित मिक्स करता येणार नाही, त्याच्यामुळे आपण दुसऱ्या एका मोठ्या परातीमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत. इथे पातेल्यामध्ये एक 4 ते 5 चमचे आपण तूप वितळून घेतलेलं आहे. तूप नुसतं वितळवायचं आहे, कडकडीत गरम नाही करायचं अजिबात. तूप पूर्ण थंड झाल्यानंतर मिश्रणावरती घालून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इथे बघू शकता तूप आपलं व्यवस्थित मिक्स झालेलंही नाही आहे, तरीही लाडवाला किती छान असे बाइंडिंग आलेले, लाडू लगेच सहज वळले जात आहे. तिथे व्यवस्थित मिक्स केल्यानंतरून व्यवस्थित लाडू वळून घ्यायचे आहेत. हलक्यासर हाताने असे लाडू वळवून घ्यायचे आहेत. वरून तुम्ही मनुके, काजू, बदाम काहीही लावू शकता. मी ते काजू लावलेले आहेत. किती मस्त असे हलक्या हाताने पटकन लाडू वळले जात आहेत. इथे बघू शकता आपला गोल गरगरीत लाडू वळून तयार आहे मस्तपैकी छान.
मी सांगितलेल्या प्रमाणानुसार 25 ते 30 लाडू आरामात बनतात. तुम्हाला जर का लाडवाची क्वांटिटी वाढवायची असेल तर तुम्ही खोबरं आणि खारीक याचं प्रमाण वाढवू शकता. लाडू अतिशय छान होतात. जे काचेच्या वाटीने 1.5 वाटी तूप घेतलेलं आहे त्यातलं अर्धी वाटी तूप तसं शिल्लक आहे. मला फक्त 1 वाटी तूप इथे लागलेलं आहे. आपण खोबरं, शेंगदाणे, तीळ, बदाम हे व्यवस्थित भाजल्यामुळे त्याला एक स्वतःचं तेल असतं, ते तेल सुटलेलं आहे, त्याच्यामुळे तुपाची जास्त गरज नाही लागली इथे. इथे बघू शकता मी दोन्ही हाताने कसे गोल गरगरीत लाडू वळलेले आहेत. जास्त प्रेशर देण्याची गरज नाही, सहज अगदी अलगद हाताने लाडू वळले जातात. हो, जाता जाता रियाज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मस्त असे लाडू आपले वळून तयार आहेत.